गोदावरी बायो रिफायनरीज महिला मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. डॉक्टर गीतांजली रायभान गायकवाड यांचा सन्मान. शनिवार दिनांक आठ मार्च रोजी गोदावरी बायो रिफायनरीज लिमिटेड साखरवाडी व गोदावरी बायो रिफायनरीज महिला मंडळ साखरवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गोदावरी बायो रिफायनरीज लिमिटेडचे संचालक श्री सुहास गोडगे, महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वंदना गोडगे, उपाध्यक्षा सौ पुष्पा विभूते, सचिव सौ प्राजक्ता कर्हाळे तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. महिला मंडळ अध्यक्षा सौ वंदना गोडगे यांनी बोलताना जागतिक महिला दिन साजरा करण्याचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे महिला आणि पुरुषांच्या मदतीने समानता निर्माण करण्यासाठी महिलांना त्यांच्या हक्काविषयी जागृत करणे आहे, असे सांगितले. आजची स्त्री पुरुष समानता हे उद्याचे उज्ज्वल भविष्य आहे. प्रत्येक महान व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर कुमारी गीतांजली गायकवाड म्हणाल्या की, कोरोना महामारीच्या काळात शैक्षणिक, राजकीय, आरोग्य अशा विविध क्षेत्रात महिलांचे योगदान हे महत्त्वाचे आहे. जीवाची पर्वा न करता आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, सफाई कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ता यांनी समाजाची सेवा केली. अशा सर्व कर्तृत्ववान महिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही आपल्या देशाची, समाजाची सेवा घडेल असे कार्य करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाची प्रास्ताविकातून महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ पुष्पा विभूते यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. जागतिक महिला दिन निमित्ताने महिलांसाठी लकी लेडी, पासिंग बॉल, संगीत खुर्ची, ग्लास गेम, सरप्राईज गेम इत्यादी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या व विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. यावेळी सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राजक्ता कर्हाळे यांनी केले, तर सौ सुशीला गाढे, सौ पंचशीला मोरे, सौ प्रियंका मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Oscar News साठी Renuka Dhamale सह अथर्व.